दोन हजार चोवीसला आपल्याला मी मागच्या वेळेस एक लाख सत्तावीस हजार मतांना काहीतरी निवडून आलतो, पण बांधवानो मागच्या वेळेस जेवढ्या लीडनं निवडून आलो होतो, आता आपण मोदीच्या विरोधात आहोत का नाही रे? त्याच्यापेक्षा एक तरी मत आगाव मला तुमच्याकडून पाहिजे तरच बाळासाहेबाचा पट्ट्या म्हणून मी त्या ठिकाणी सांगेल. आणि मला खात्री आहे की आपण इमानदारीनं जर काम केलं असेल तर जनता सुद्धा साहेब इमानदारीनंच त्याची फेड करते. आणि निश्चितपणे आम्ही आपल्याला विश्वास देतो साहेब, असली गद्दारी किती जरी झाली असली, किती जरी बोक साहेब, आम्हाला लक्षात येते तुमच्या वेदना. साहेब आमचा ग्रामपंचायतचा एखादा सरपंच केलेला माणूस फुटला तर आम्हाला रात्रभर झोप येत नाही साहेब. साधा ग्रामपंचायतचा सरपंच केलेला चाळीस चाळीस लोक साहेब, कोण पानटपरीवर होतं, कोण रिक्षा चालवित होतं, कोण कुठं काय काय करीत होतं साहेब. अशी माणसं सगळी मोठी, बरं नुसती मोठीच नाही, सामान्य कुटुंबातली माणसं, आमदार,खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, लोकसभेचा अध्यक्ष ज्या शिवसेनेनं केला, मला वाटतं जगामध्ये आणि भारतामध्ये फक्त एकच असा पक्ष असेल, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे साहेबांची शिवसेना. साहेब हे आपण घडवलंय. पण साहेब चार चार टर्म मंत्री आमदार होऊन म्हणतात आमच्यावर अन्याय झाला. होय र, आमदार खासदार गेल्यावर अन्याय होतोय का? आता ह्यांचा अन्याय ठेवचाल का तुम्ही? फक्त वाट बघतेत साहेब, वाट बघून आहेत. दोन हजार चोवीस हा खपटाच्या आड गेल्यावर हा शंभर टक्के कार्यक्रम ठरलेला आहे. खरं तर आपल्याला उद्धवजी ठाकरे साहेबांना ऐकायचंय, खरंच बोलण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण आता मी आपला फारसा काही वेळ घेत नाही. पण साहेब निश्चितपणे आपण आल्याच्या नंतर जी शिवसैनिकामध्ये एक ऊर्जा आलेली आहे, आज तुमच्या तब्येतीची आम्हाला कल्पना आहे साहेब. इतक्या सगळ्या स्वतःच्या आरोग्याच्या अडचणी असताना सुद्धा त्या कुणाचीही पर्वा न करता स्वतःच्या जीवावर उदार होऊन आपण साहेब पूर्ण महाराष्ट्राचा दौरा करताय. खरंच तुमच्या इच्छाशक्तीला सलाम आहे साहेब आमचा. आणि तुम्ही घेतलेली मेहनत हा सर्वसामान्य शिवसैनिक कधीही वाया जाऊ देणार नाही. ज्यावेळेस साहेब आपण वर्षा बंगला सोडत होतात त्यावेळेस सांगतो साहेब, राजकारणाचा ज्या माता भगिनीचा काही संबंध नाही, अशा माझ्या माता माता भगिनीच्या सुद्धा डोळ्यात आसव होती साहेब, मन रडत होतं साहेब. आणि खात्रीनं सांगतो की त्या आसवाचा हिशोब ही जनता येणाऱ्या निवडणुकीत घेतल्याशिवाय राहणार नाही.